संजू, संध्याकाळी जरा लवकर ये. का पण? संजना दारातून बाहेर पडता पडता बोलली. अगं ते कदम येणार आहेत आज तुला पाहायला. काय? आई अजून किती? संजू वैतागून बाहेर पडली, पण तिच्या डोक्यात अजून तेच विचार चाललेले. किती दिवस अजून हे चालायचं? मी मुलगी आहे की खेळणं? प्रत्येक वेळी बघायला आलेल्यांनी अशा नजरेने पाहायचं की विकत घ्यायला आलेत मला. कंटाळा आला मला या सर्वांचा. त्यात मला पायावर पांढरा डाग आहे, त्यामुळे आई-बाबा काळजीत आणि त्यांची काळजी पाहून मला कधी कधी स्वतःचाच राग येतो. संजना ऑफिसला गेली, पण तिने ठरवलं होतं यावेळी मी झुकणार नाही. संध्याकाळी संजू लवकर आली. नेहमीप्रमाणे साडी नेसून तयारही झाली, पण तिच्या या वागण्यात कोणताही उत्साह नव्हता. थोड्याच वेळात कदम मंडळी आली. त्यांचा मुलगा श्रीकांतही आला होता. सुरुवातीला गप्पा गोष्टी झाल्या, नंतर संजनाला बोलावले. हातात कांदेपोह्याचा ट्रे घेऊन संजना आली. सगळ्यांना पोहे दिले आणि खुर्चीवर जाऊन बसली. श्रीकांत हा उंच आणि दिसायला सावळा असला तरी नाकीडोळी सरस होता. त्याचं व्यक्तिमत्व प्रभावशाली होतं. इकडच्या तिकडच्या थोड्या गप्पा झाल्या. संजना आणि श्रीकांतला काही प्रश्न विचारले दोघांच्याही घरच्यांनी आणि जर तुम्हाला अजून बोलायचं असेल तर दुसऱ्या खोलीत तुम्ही बोलू शकता असंही सांगण्यात आलं. मला बोलायचं आहे. संजनाच्या अशा बोलण्याकडे जरा बाबांनी रागानेच बघितलं, पण संजना शांत होती. हो हो बोला ना, शेवटी निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे, श्रीकांतचे बाबा बोलले. दोघेही उठले आणि आतल्या रूममध्ये गेले. बाहेर परत आजची पिढी आणि त्यांचे विचार यावर गहन चर्चा सुरू झाली. इकडे आता सुरुवातीला दोघेही नर्व्हस झाले होते. दोन मिनिटं शांततेत गेली. तुम्हाला काय आवडतं? श्रीकांतने बोलायचं म्हणून विचारलं. लिहायला वाचायला आवडतं. छान, मला पण आवडतं असं, पण जास्त वेळ मिळत नाही. श्रीकांत एकटाच बोलत होता. संजना शांत होती. तुम्ही मला नकार द्या, संजना बोलली. का? काही प्रॉब्लेम आहे का? अविनाशने आश्चर्याने विचारले. हो आहे. मी विचारू शकतो का की काय प्रॉब्लेम आहे? संजनाने पाय पुढे केला आणि दाखवलं की तिच्या पायावर पांढरा डाग होता. हा प्रॉब्लेम आहे, संजना शांतपणे उत्तरली. दोन मिनिट परत शांतता पसरली रूममध्ये. बरं मग? श्रीकांत खूप शांतपणे बोलला. संजूला हे जरा वेगळं वाटलं, तरीही तिने स्वतःला सावरलं आणि बोलली, मग काही नाही, नंतर नकार देण्यापेक्षा आताच द्या. उगाच आम्हालाही खोटी आशा नाही आणि तुम्हीही मोकळे. संजनाच्या आवाजात खूप दुःख, राग जाणवत होता. श्रीकांतने तो ओळखला. पण मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. संजूने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलली, पण मला आहे. मला कुणाचीही दया किंवा सहानुभूती नको आहे.
मला पण स्वाभिमानाने जगायचं आहे. पण तुम्ही असा निगेटिव्ह विचार का करताय? मी निगेटिव्ह नाही, प्रॅक्टिकल बोलते. आणि माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. मला बरीच स्थळं येऊन गेली. त्यातली मला काही पसंतही होती. पण त्यांना जेव्हा हे कळालं की मला पायावर डाग आहे तेव्हा ते आढेवेढे घ्यायची. नंतर सांगतो असं म्हणून परत यायचीच नाहीत. काही जण माझं असं असूनही तयार व्हायचे लग्नाला. फक्त एक अट असायची की हुंडा जास्त हवा, गाडी, पैसा खूप द्यावा. त्यावर मलाच कळायचं नाही यांना मी हवी आहे की एटीएम मशीन. संजू स्वतःवरच हसत बोलली. श्रीकांतला तिच्या मनात चाललेल्या लढाईचा अंदाज आला. हे सगळं नकोय मला आणि नंतर नकार देण्यापेक्षा आता स्पष्ट नाही म्हणून सांगा. कारण परत आस लावून बसतात आईबाबा आणि त्यांच्या आशेवर पाणी फिरतं. खूप दुखवतात आणि मला हे बघवत नाही. संजूच्या डोळ्यात पाणी तरळलं. श्रीकांतच्या ते लक्षात आलं. मग तो उठत म्हणाला, चला बाहेर जाऊया. श्रीकांत उठून उभा राहिला. तुम्हाला काही बोलायचं नाही यावर? संजूने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. नाही असं म्हणून श्रीकांत बाहेर आला. त्याच्या पाठी संजू पण आली. झालं का बोलून? तुमचं एकदा फिक्स झालं की आम्ही मोकळे. काय मग श्रीकांत, आवडली का संजना? श्रीकांतच्या बाबांनी विचारलं. मला थोडा वेळ हवाय, श्रीकांत बोलला. अरे मग घ्या की वेळ, एकदा ठरवून टाकू, मग वेळच वेळ आहे तुम्हाला. बाबा, आपण जाऊया का आता? श्रीकांतच्या अशा बोलण्याने सगळे शांत झाले. संजूने श्रीकांतकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक विलक्षण चमक होती. बरं जाऊया, आम्ही कळवतो तुम्हाला असं म्हणून कदम गेले. इकडे संजूच्या घरचे संजूला बोलत होते. तिनेच काही सांगितलं का असं विचारत होते. संजू मात्र तटस्थ होती. ती आतून खूप तुटलेली होती. तो दिवस निघून गेला. नेहमीसारखं रुटीन सुरू झालं. संजू पुन्हा आपल्या कामात गुंतली. तिने कोणतीच अपेक्षा ठेवली नव्हती कदमकडून होकार येईल वगैरे. आज खूप काम आहे आई, मला यायला थोडा वेळ होईल, संजूने घरी सांगितलं आणि कामात रमली. काम संपवून संजू स्टॉपवर आली. खरं तर खूप रात्र झालेली. एखादी रिक्षा मिळाली तर बरं होईल. संजू वाट पाहू लागली, पण कोणतीच गाडी थांबत नव्हती. संजूला आता थोडी भीती वाटू लागली होती. तिचं लक्ष सारखं फोन आणि रस्त्याकडे होतं. खूप वेळ झाला होता. संजूला आता रडू कोसळलं होतं. तेवढ्यात एक गाडी संजूच्या समोर येऊन थांबली. संजूची भीती वाढली. तिने दुर्लक्ष केलं. गाडीच्या काचा खाली आल्या. संजूने पाहिलं तर आत श्रीकांत होता. संजूने सुटकेचा एक मोठा श्वास टाकला. रिक्षाची वाट पाहताय का? तुम्हाला हरकत नसेल तर मी सोडू का तुम्हाला? संजूकडे पर्याय नव्हता. काही न बोलता पुढे आली. श्रीकांतने दार उघडलं. दोघे निघाले. कुठे सोडू तुम्हाला? संजू शांत होती. मी विचारले कुठे सोडू तुम्हाला? घरी का? श्रीकांतने परत विचारले. अं? हं, ते घरीच. संजू थोडी अस्वस्थ झाली होती. पाणी हवंय का तुम्हाला? संजूने मानेनेच नकार दिला. थोडा वेळ शांततेत गेला. तुमचं ऑफिस इकडे आहे का?
हो, संजू फक्त उत्तर देत होती. श्रीकांतने गाणी लावली. ऐ मेरे हमसफर, क्या तुझे इतनी सी भी खबर कि तेरी सांस चलती जिधर रहूंगा मैं वही उम्र भर. हे घ्या, आलं तुमचं घर. इथेच थांबू ना? संजू गाडीतून उतरली. Thanks म्हणून संजू उतरली आणि निघून गेली. ती दाराजवळ पोचेपर्यंत श्रीकांत तिथेच होता. त्या रात्री संजू सारखा श्रीकांतचाच विचार करत होती. मी एवढी बोलली त्याला, तरीही आज हा असं काही घडलंच नसल्यासारखा वागला. जाऊ दे, मला काय करायचं आहे असं म्हणत झोपून गेली. संजू, आज येताना आपल्या इथल्या मार्केटमधून भाजी घेऊन ये, आई किचनमधून बोलली. बरं आई. संध्याकाळी संजू वेळेत ऑफिसमधून निघाली. स्टॉपवर पण आली. पण राहून राहून तिला कालची आठवण येत होती. तेवढ्यात बस आली. नेहमीपेक्षा आज बसला गर्दी होती. एका खांबाला पकडून संजू उभी राहिली. पण मागून धक्का येत होता. संजूने एक दोनदा पाठी वळून पाहिलं तर एक मुलगा होता. गर्दी असल्याने संजूला जास्त काही बोलता येत नव्हते, पण तरीही तिला समजत होतं की तो जाणून बुजून धक्का देतोय. संजू थोडं पुढे सरून उभी राहिली, तरीही तेच. थोड्या वेळाने संजूला जाणवलं की आता धक्का लागत नाहीये, याचा अर्थ तो उतरला बहुतेक. संजूने पाठीमागे पाहिलं तर तिच्या पाठी श्रीकांत एक हात वरती तर एक खांबाला आणि संजूच्या थोड्या अंतरावर उभा होता आणि तो मुलगा त्याच्या पाठीमागे उभा होता. संजूला काही समजलं नव्हतं, हा इथे कसा, याची गाडी आहे ना, तरीही का हा माझा पाठलाग करतोय. संजूला सगळं कळत होतं, पण ते मान्य करायचं नव्हतं, कारण आता परत तिला आतून तुटायचं नव्हतं. तिचा स्टॉप आला, संजू उतरली. श्री देखील उतरला. संजूला तेही समजलं. संजू मार्केटमध्ये गेली. भैया, ये सब्जी कैसे दी? बीस रुपये पाव, भाजीवाला म्हणाला. बीस? क्या भैया, मजाक कर रहे हो क्या? नहीं बिटिया, ठीक ठीक से भाव लगाव. हे सगळं श्रीकांत पाहत होता दुरूनच. संजू मागे वळली तर तिला श्रीकांत दिसला. संजू सरळ त्याच्याकडे गेली. काय चाललंय? श्रीकांत मुद्दाम काही न केल्यासारखा म्हणाला. कुठे काय? तुम्ही इथे? मी भाजी घ्यायला आले. तुम्ही पण? हो, म्हणजे नाही, ते मी इथे. श्री थोडा गोंधळला. माझा पाठलाग करताय? संजू हाताची घडी घालत बोलली. मी? नाही, मी का करेन पाठलाग? श्रीकांत म्हणाला. मग काय इथे भाजी घ्यायला येता रोज? नाही, मी वाट पाहतोय. कुणाची?
पाहतोय कुणाची तरी. नक्की कुणाची? संजूने परत प्रश्न केला. पाहतोय कुणाचं तरी मत बदलण्याची. कसलं मत? संजू एकावर एक प्रश्नांचा भडीमार करत होती श्रीकांतवर. मी तुम्हाला आधी पण सांगितलंय, माझं मत बदलणार नाही. मग का करताय हे सगळं? एकत्र येऊन नंतर एकमेकांना आयुष्यभर दोष देण्यापेक्षा आताच आपले मार्ग वेगवेगळे झालेले बरं नाही का? माझा प्रॉब्लेम माहिती आहे तुम्हाला. आणि मला कोणत्याही परिस्थितीत सहानुभूती नकोय कुणाची. तरीही तुम्ही असं का वागताय? संजू सगळं एका दमात बोलून गेली. झालं तुमचं? आता शांत व्हा. मी कोणत्याही प्रकारची सहानुभूती दाखवत नाही आहे. मला खरंच खूप आवडता तुम्ही, म्हणून हे सगळं. तुमच्या मनात तुमच्याविषयी जे न्यूनगंड आहे तो दूर करायचा होता मला. तुम्ही फार सुंदर आहात. बाहेरील सुंदरता काळानुसार विरून जाते, पण मनाची सुंदरता कायम तरुण राहते आणि मला तीच आवडली. तुमचं खरेपण खूप भावलं मला. तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तर स्वतःबद्दलच्या गोष्टी लपवू शकल्या असत्या, पण तुम्ही तसं नाही केलं. स्वतःमधील दोष दाखवायला खूप मोठं मन लागतं आणि ते तुमच्याकडे आहे, म्हणूनच मी नकळत तुमच्या प्रेमात पडलो. आणखी एक, ज्याला तुम्ही स्वतःमधील दोष समजताय तो तुमचा दोष नाही आहे, तो तर एक साधा शरीरावर असलेला डाग आहे. त्याच्या असण्याने तुमच्या सुंदरतेत थोडासाही फरक पडणार नाही आहे. माझ्या घरच्यांना मी तुमच्याविषयी सांगितलं आहे आणि त्यांनाही याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण त्यांना त्यांच्या मुलाचं सुख जास्त महत्त्वाचं आहे बाकी सगळ्यांपेक्षा. आता राहिला प्रश्न तो सो कॉल्ड समाजाचा, तर मला अजूनही समजलं नाही आहे की ते चार लोक कोण आहेत जे काय म्हणतील असं आपण म्हणत असतो सारखं, आणि त्यांचा विचार आपण का करायचा? ते काय म्हणतील याचा विचारही आपण केला तर ते काय विचार करतील मग? त्यांना तेवढं तरी काम नको का? आपण आपलं जीवन जगायचं, बाकी सगळं देवावर सोडायचं. आता लास्ट, मला तुम्ही खरंच खूप आवडलात मनापासून. पण जर तुम्हाला अजूनही असं वाटत असेल की मी चुकीचं करतोय, मी योग्य नाही तुमच्यासाठी, तर खरंच मनापासून सॉरी. मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं आणि यापुढं मी नाही येणार कधी तुमच्या पाठीमागे. मला माफ करा. श्रीकांत तिथून निघून गेला, पण संजू स्तब्ध होती. कोणीतरी आपल्या डोळ्यावरती पट्टी काढल्याचा भास तिला झाला होता. त्या रात्री संजूला झोप लागली नाही. सतत जे घडलं ते डोळ्यासमोर येत होतं. अशी ही निखळ मनाची माणसं जगात असतात याच्यावर संजूला विश्वास बसत नव्हता. कुणी आपल्यावर एवढं प्रेम करेल असं संजूला कधी वाटलंच नव्हतं. जे घडलं ते सुखद होतं.
संजू सकाळी लवकर निघाली घरून. स्टॉपवर आली, त्याला शोधू लागली, पण श्रीकांत तिला ते बराच वेळ वाट पाहिली पण काही फायदा नाही झाला. दिवसभर ऑफिसमध्ये करत होती ती. संध्याकाळी पण बसस्टॉपवर संजूने बऱ्याच बस सोडल्या पण श्रीकांत काही आला नाही. संजू रडवेली झाली होती अगदी. काय करायचं सुचत नव्हतं. रात्रही तशीच गेली. संजूला आता श्रीकांत दूर जाण्याची भीती वाटत होती. काही करून तिला श्रीकांतला भेटायचं होतं, पण कसं? ना त्याचा नंबर होता ना घरचा पत्ता. विचारायचं कोणाला? संजूला आठवलं की श्रीकांत बघायला यायच्या आधी त्याची पत्रिका मिळाली होती बाबांना. आता त्या पत्रिकेत त्याची माहिती असणारच. संजूने बाबांच्या खोलीतून पत्रिका घेतली. त्यातून त्याचा नंबर मिळवला. घरचा आणि ऑफिसचा पत्ता देखील मिळाला. फोन करण्यापेक्षा भेटून मनातलं बोलता येईल असं संजूला वाटलं. पण घरी त्याचे आईबाबा असतील आणि असं अचानक त्यांच्या घरी जाणं तिला रुचलं नाही. शेवटी ऑफिसला जायचं, पण त्याला आवडेल का मी तिथे गेलेली? संजू स्वतः स्वतःशी लपंडाव खेळत होती. शेवटी तिने ठरवलं, जे होईल ते होईल, ही शेवटची संधी समजून प्रयत्न करायचे. जे घडायचं ते घडेल. संजू सकाळीच मस्त तयार होऊन बाहेर पडली. पंजाबी ड्रेस, जरीची ओढणी, मोकळे सोडलेले लांब केस, डोळ्यात काजळ आणि कपाळावर नाजूकशी टिकली. पूर्ण तयार होऊन ती श्रीकांतच्या ऑफिसमध्ये पोचली. श्रीकांत अजून आला नव्हता. ती सोफ्यावर मॅगझिन वाचत बसली. ऑफिसमधून हाफ डे घेतला होता तिने. श्रीकांत आला. संजू वाचण्यात बिझी होती. तिचं लक्ष नव्हतं, पण श्रीकांतने तिला पाहिलं होतं. तिला पाहताच तो दोन क्षण तसाच तिला बघत राहिला. संजूचं ते रूप श्रीकांतला खूप भावलं होतं. पण पुढच्याच क्षणी स्वतःला सावरत तो तिथून निघून गेला. रिसेप्शनिस्टने श्रीकांत आल्याचं सांगितलं संजूला. संजू श्रीकांतच्या केबिनबाहेर उभी होती. हृदयाची धडधड वाढलेली होती तिच्या. दीर्घ श्वास घेत संजूने दरवाजा उघडला. May I come in? Yes please. Shrikant वरती पाहत बोलला, हाय. संजू बोलली, हॅलो. तुम्ही इथे? बसा ना. चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव आणत श्रीकांत म्हणाला, thanks. म्हणत संजू गप्प झाली. दोन मिनिट अशी शांतता राहिल्यानंतर श्री बोलला, काय घेणार तुम्ही? चहा, कॉफी? काही नको. दोघेही नर्वस झाले होते. तुम्ही इथे कशा? काही काम होतं का? हो, म्हणजे ते जरा बोलायचं होतं तुमच्याशी. बोला ना मग, काही प्रॉब्लेम आहे का? हो, प्रॉब्लेमच आहे. असं वागतं का कुणी? नाही म्हटलं की लगेच कुणी असं जातं का आयुष्यातून? दोन दिवस मी वेड्यासारखी वाट पाहते. स्टॉपवर, भाजी मंडईत, माझ्या ऑफिसच्या खाली. का तर कुठेतरी परत तुम्ही दिसाल. पण नाही, तुम्ही आलाच नाही. असंच वागायचं होतं तर त्या दिवशी का मला पटवून देत होतात की तुमचं माझ्यावर प्रेम आहे वगैरे? संजू एकटीच बोलत होती. श्रीकांत फक्त ऐकायचं काम करत होता.
दुसऱ्यांची मतं पूर्णपणे बदलून टाकल्यावर समोरच्याचं म्हणणं ऐकून घ्यायला तरी थांबायला हवं ना? संजूच्या डोळ्यातून गंगा जमुना सुरू झाल्या होत्या. म्हणून श्रीकांतनं टिश्यू पेपरचा बॉक्स समोर धरला होता. मला आजपर्यंत माझ्यावर इतकं कुणी प्रेम करेल असं भेटलंच नाही. कायम वाटायचं की का आले या स्वार्थी जगात, जिथे तुमच्या मनापेक्षा तुमची शारीरिक सुंदरता महत्त्वाची. सगळीकडे स्पर्धा, आईबाबांवरती बोज आहोत आपण असं वाटायचं सतत. लग्नाची खूप स्थळं आली. हम्म, काही वेळा तर माझ्या जवळच्या नातेवाईकांनी अशी स्थळं दाखवली जी मला पसंत नव्हती. म्हणजे काही वेळा मुलांच्या वयात खूप फरक असायचा, तर कधी मुलगा अगदीच मॅट्रिक झालेला. काही वेळा तर न शिकलेला आहे पण घरी चांगला आहे. मला हे कळत नव्हतं की मला संसार त्याच्याबरोबर करायचा आहे की त्याच्या संपत्तीबरोबर. ग्रॅज्युएट आहे मी सायन्समधून. माझ्या पायांवर उभी आहे, पण तरीही फक्त माझ्या एका डागामुळे काहीच अपेक्षा ठेवायच्या नाहीत का? आपल्या जोडीदाराबरोबर आपले विचार जुळावे, पैशाने नसला तरी मनाने तो मोठा असायला हवा. प्रत्येक निर्णय सोबतीने घ्यावा, त्याच्या संकटाच्या काळात त्याची ढाल म्हणून आयुष्यभर साथ द्यावी. दोघांनीही कष्ट करून घर पुढे न्यावं आणि दिवसाच्या शेवटी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून भविष्याची स्वप्न पाहावी. अशा माझ्या अपेक्षा लोकांना वेड्या वाटायच्या. बरेच जण तर बोलायचे की हे सगळं बोलायला सोपं आहे, पण खऱ्या आयुष्यात असं नसतं काही. पैसा आहे तर सगळं आहे. माझी छोटी छोटी स्वप्न सगळ्यांना बालिश वाटायची. कधी कधी वाटायचं मग कशाला करायचं लग्न, मी आयुष्यभर राहू शकेल ना एकटीच. पण माझ्या लग्नाच्या काळजीत आईबाबांना पाहिलं की खूप कीव यायची स्वतःचीच. खूप खचले होते मी आतून आणि म्हणून मी लग्न हा विषयच मनातून काढायचा ठरवला होता. आणि नेमक्या त्याच माझ्या जखमेवर मलम लावण्यासाठी तुम्ही आलात. मनातला सगळा राग, दुःख बोलत होती आज संजना. आता ती शांत झाली होती. भरतीनंतर समुद्र जसा निवळतो तसं. श्रीकांतने पाण्याचा ग्लास धरला समोर तिच्या. तिने पाणी पिलं. वातावरणात शांतता निर्माण झाली होती. गंमत करत श्रीकांत बोलला, मला आता अहो जाहो का करताय? मी एवढा पण सिनियर नाही आहे तुझ्यापेक्षा. नाही, तरीही मी अहोच म्हणणार, कारण अहोमध्ये जे प्रेम जिव्हाळा आहे ना, ते तू तुलामध्ये नाही. अय हाय, क्या कहना है, मार ही डाला. हम्म, बस बस, जरा जास्तच तारीफ होतंय असं काही का वाटतं आपल्याला? संजू त्याला रोखत बोलली, आता आहे का? तारीफ करो तो प्रॉब्लेम, ना करो तो प्रॉब्लेम, बंदा करे तो क्या करे. चला मी निघते आता, मला ऑफिसला जायला लेट होतंय.
मी येतो संध्याकाळी घ्यायला. काही गरज नाही आहे, मी जाईन. तुम्ही एवढं सेंट्रलवरून संध्याकाळी बसस्टँडला मला घ्यायला येणार? काहीच गरज नाही आहे. मी एवढं करतोय पण कुणाला कदरच नाही त्याची. श्री स्वतःशीच पुटपुटला. संजूला हसू येत होतं. आता कोण लहान मुलासारखं वागतंय? संजू बोलली. नाही वागत मी असं, ओके? शहाण्यासारखा काम करतो हा आता. बाय करत संजू गेली. ती जाईपर्यंत श्रीकांत दाराकडे पाहत होता. अशी ही संजना आणि तिचा श्रीकांत यांची गाडी रुळावर आली. पुढे घरच्यांच्या सोबतीने दोघांनीही कोर्ट मॅरेज केलं. अर्थातच श्रीने संजूच्या बाबांकडून एक रुपयाही घेतला नाही, अगदी सोनंही नाही. त्याच्या म्हणण्यानुसार तिच्या आईबाबांनी त्यांच्या काळजाचा तुकडा मला दिलाय, मग अजून काय पाहिजे? आणि पैसा, गाडी मिळवण्यासाठी हिंमत अजून माझ्या मनगटात आहे. संजू आता सुखात होती. तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा माणूस तिला मिळाला होता. दोघांचा संसार सुखात सुरू होता. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.